अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो. जेव्हा देवाचा, भगवंताचा, ईश्वराच्या शक्तीचा तुमच्या घरात वास होतो तेव्हा तुम्हाला अकरा शुभ संकेत मिळतात. भक्त हो, जर तुम्हाला दररोज सकाळी हे संकेत दिसले तर तुम्ही समजून जा की देव तुमच्या घरात वास करू लागला आहे. ते काय संकेत आहेत ते आज मी तुम्हाला सांगण्यात जात आहे. व्हिडिओच्या माहितीला ध्यान देऊन ऐका, जेणेकरून यातील प्रत्येक संकेत तुम्हाला अगदी बारकाईने समजून जाईल. भक्त हो, माहिती फारच सुंदर आहे. तर भक्त हो पहा, देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा करतात, उपवास करतात. सकाळी संध्याकाळी दिवा लावण्यापासून ते देवाला अन्न अर्पण करण्यापर्यंत सर्व काही केले जाते, जेणेकरून ते देवाच्या कृपेखाली राहतील आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागू नये. आपण सर्वजण हे जाणतोच की देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो. पण तुम्हाला माहीत आहे का, तो आपल्याला याबद्दल काही संकेत देखील देतो. देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत हे सांगणाऱ्या या लक्षणाबद्दल या आपण जाणून घेऊया. भक्त हो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात राहतो, मग ते प्रत्यक्ष असो व अप्रत्यक्ष. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते जाणवते. कधी कधी तुम्हाला ते दिसूही शकतात. कधी कधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतोय पण तुमच्या काही चुकांमुळे परत जातो, तुमच्या काही कृतींमुळे ते परत माघारी निघून जातात. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात की ते कधी कधी पूजा करतात आणि नंतर सोडून देतात, परत नंतर काही दिवसांनी पूजा करतात आणि नंतर पुन्हा सोडून देतात. तर हे सर्व बरोबर नाही, कारण यामुळे देव निघून जातो आणि तुम्ही हे कधीही करू नये. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो पण त्यांना स्वतःला ही गोष्ट माहीत नसते आणि ते स्वतः त्याचा अपमान करतात आणि त्याला परत पाठवतात. मी तुम्हाला दररोज देवाची पूजा करतो, मी दररोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही असे म्हणून तुमच्या सर्व कृत्यांमुळे तुमचा देव रागवतो. म्हणूनच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ती लक्षणे सविस्तरपणे सांगण्यात जात आहे, ज्यांच्याद्वारे तुम्हाला हे स्वतःला कळेल देव तुमच्या घरी आला आहे की नाही. या तर मग त्या संकेतांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर पहा बघतो, पहिला संकेत, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा तुम्ही दररोज याच वेळी उठत असाल. याचसोबत जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की मंदिरात पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव वास्तव्य करून असल्याचे दर्शवतात. दुसरा संकेत, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंखाचा आवाज, मंत्रांचा आवाज, घंटेचा आवाज किंवा कोणतेही नामस्मरण ऐकू आले, जसे जणू काही कुणीतरी तुम्हाला राम राम म्हणत आहे, जर तुम्हाला असा आवाज ऐकू आला तर हे दुसरे लक्षण आहे ज्यावरून हे स्पष्ट होतं की देव तुमच्या घरी आला आहे. तिसरे महत्वाचे, सकाळी आंघोळ करून जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येतो. हा एक विचित्र वास असेल जो तुमच्या घरात इतर कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच जाणवतोय. हा सुगंध कोणत्याही अत्तराचा नाही, इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही नाही. तुम्हाला विचित्र वास येतोय. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जाल तितकाच जास्त सुगंध तुम्हाला येईल. भक्त हो, हा वास देवी देवतांचा असतो. यावरून तुम्हाला कळते की देवाने तुमच्या घरात वास्तव्य केलेले आहे. आता जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला घरात दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा देव राहतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, तुम्हाला सुगंध येऊ लागतो. याचा वास खूप छान येतो. तो गोंडस आणि गोड असतो, जो की तुमचे मन पूर्णपणे मोहित करून सोडतो. भक्त हो, चौथा संकेत, जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा जर कोणताही सजीव प्राणी म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणताही व्यक्ती, साधू तुमच्या दारात येतो आणि हे आठवड्यातून तीन ते चार वेळा तुमच्यासोबत सतत घडत असेल आणि जर तुम्ही प्रार्थना करत असताना असे होत असेल तर याचा अर्थ असा की देव तुमचे दार ठोठावत आहे आणि तो येत आहे आणि बघतोय. गाय हे देखील गायीचे एक रूप असल्याने कुत्रा देखील भैरव बाबांचे प्रतीक मानला जातो किंवा जर कोणी भिकारी आला तर तो देखील देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतो. म्हणून आपण त्यांना कधी हाकलून लावू नये, उलट त्यांना समाधानी केले पाहिजे. म्हणजेच त्यांना अन्न देऊन त्यांना आदर द्यावा. पैसे किंवा इतर कोणती वस्तू दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्न आणि पाण्याचे मानले जाते. पाचवी महत्त्वाची जी गोष्ट आहे, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्ने पडत असतील आणि स्वप्नात तुम्हाला मंदिराचा किंवा देवाची मूर्ती किंवा फोटो दिसला तर याचा अर्थ असा आहे की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहे. बऱ्याचदा असं घडते की तुम्ही एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ती खरेदी करताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होत असतील. सगळं ठीक झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखते. असे मानले जाते की तुम्हाला काही दैवी शक्तीचा आशीर्वाद मिळत असतो. भक्तो, सहावे लक्षण, ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद असतो मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळाले तर ते देवाच्या कृपेचे लक्षण आहे. देव त्यांना सर्व संकटांपासून वाचवतो. ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कधी कसलीही दुःख असले तरी ते नेहमीच आनंदी असतात. ते कधीही कोणत्याही समस्यांना घाबरत नाही. ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करतात. भक्तो, सातवा संकेत, घुबड पाहणे.
तर शुभ हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचं स्थान देण्यात आलेले आहे. घुबड हे लक्ष्मी देवीचे वाहन मानले जाते, म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसला तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. आठवा संकेत, तुमच्या खाण्याच्या सवयीमध्ये बदल येऊ लागतात. देवी लक्ष्मी ज्या घरात येते त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरामध्ये लोकांना खूप कमी लागते, विशेष म्हणजे अशा लोकांना कमी खाणे देखील पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक नशा, मांसाहारपासून दूर राहू लागतात. नववा संकेत, भक्त हो, नवव्या संकेताच्या बाबतीत असे सांगण्यात येते की धनाची देवी आई लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते. स्वच्छ घरामध्ये लक्ष्मी देवी वास करते. याशिवाय लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरली जाणारी झाडू देखील खूप प्रिय आहे. असे म्हटले जाते की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. दहावा संकेत, शंखाचा आवाज शुभ संकेत देतो. भक्त हो, हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचं स्थान देण्यात आले आहे आणि एवढंच नाही तर शंखाचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजेदरम्यान शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर हाही एक शुभ संकेत आहे. सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकणे हे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. हो, अकरावा संकेत, जर तुम्हाला सलग तीन दिवस घराबाहेर पडल्यानंतर जर तुम्हाला निळकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमची प्रार्थना ऐकलेली आहे. तुमच्या सर्वात मोठ्या इच्छांपैकी एक इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. निळकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोरून एखादी पांढरी गाय वारंवार येऊ लागली किंवा मग कधीतरी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊन तिच्या वासराला दूध पाजत असेल तर हे तुमच्यावर देवी देवतांच्या आशीर्वादांचे स्पष्ट लक्षण आहे. हे तुम्हाला हे सांगते की तुमच्या प्रार्थना आणि उपासना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहे. देव तुमचे सर्व त्रास आणि दुःख दिवस संपवणार आहेत. पुढील बारावे लक्षण, जर एखाद्या पक्षाने घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ घरटे बांधले तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या पिल्लांना चुकूनही तुम्ही त्रास देऊ नका, त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. जर प्रार्थना करताना तुम्ही इतके भावनिक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आहेत तर हे तुमच्या हृदयाची हाक देवाने ऐकलेली आहे याचे लक्षण आहे. भक्तो, पुढील तेरावा संकेत, जर तुम्ही सकाळी पूजा केल्याच्या नंतर घराबाहेर पडलात आणि तुम्हाला कुठेतरी माकडांचा समूह दिसला तर हे देखील सांगते की तुमची पूजा यशस्वी होणार आहे.
देव तुमच्यावर प्रसन्न आहे. त्या माकडांना खायला घालण्याचा प्रयत्न करा. तसंच जर तुम्हाला तुमच्या खोलीत अगरबत्ती, स्प्रे किंवा सुगंध न वापरता सुगंध किंवा ताजेपणा जाणवत असेल तर समजून जा की देव तुमच्यावर प्रसन्न आहे. तसेच तुमचे नशीब आता लवकरच बदलणार आहे. चौदावे लक्षण असे आहे की पूजेदरम्यान घरात पाहुण्यांचे आगमन होणे हे देखील देवाच्या कृपेचेच लक्षण आहे. जर पाहुण्याने भेटवस्तू आणली तर ती देवाने तुमची पूजा स्वीकारल्याचा स्पष्ट संकेत आहे. जर पूजा करताना लावलेल्या दिव्याची ज्योत अचानकपणे तेजस्वीपणे जळू लागली तर समजून जा की तुमची पूजा यशस्वी होणार आहे. देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस आता लवकर संपणार आहे. जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेचार द साडेचारच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर हे देखील देवाकडून एक संकेत आहे की देव तुमच्या भक्तीने अत्यंत प्रसन्न आहे. भक्त हो, नंबर पंधरा, जर एखादी व्यक्ती रात्री तीन नंतर अचानक वारंवार जागी होत असेल तर ती क्षुल्लक गोष्ट समजू नका. हे लक्षण खूप शुभ मानले जाते. रात्री तीन नंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात, तर ज्या तुम्हाला खूप काही सांगू इच्छितात अशा परिस्थितीत तुमचे तीन वाजल्यानंतर वारंवार उठणे हे यशाचे लक्षण आहे. रात्री तीन नंतर देवी देवतांकडून मागितले गेलेले आशीर्वाद कधीही व्यर्थ जात नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतो. भक्त हो, नंबर सोळा, जर तुम्हाला स्वप्नात उंच पर्वत दिसले आणि झरा वाहताना धबधबा दिसला आणि तुम्ही ते पाणी पिताय असे दिसून आले तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. जर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून तुमचे कुटुंब चालवू शकत असाल तर ते फक्त देवाच्या कृपेने शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही त्यांच्या जीवनाचा योग्य वापर करू शकत नाही. त्यांचे आरोग्य चांगले आहे, त्यांच्यावर देवाचे विशेष आशीर्वाद आहे. खराब आरोग्याचा तुमच्या शरीरावर परिणाम होत नाही तर मोठे आर्थिक नुकसान देखील होते. म्हणून ज्या लोकांनी निरोगी शरीर मिळवलेले आहे त्यांनी स्वतःला भाग्यवान समजले पाहिजे. जर तुम्हाला आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील देवाच्या कृपेने शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो, परंतु जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर तुमचे संपूर्ण आयुष्य दुःखी होऊ शकतं, त्रासांमध्ये जाते. नंबर सतरा, जर एखाद्या व्यक्तीची मुले आज्ञाधारक असतील तर हे देखील देवाची कृपा आहे. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. ज्या लोकांमध्ये बरोबर आणि चूक यात फरक ओळखण्याची क्षमता आहे त्यांना त्यांच्या इष्टदेवतेचा आशीर्वाद मिळालेला असतो. ज्या लोकांना स्वप्नात देव दिसतो तर त्यांनाही देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो, अन्यथा सर्वांना देवाचे दर्शन शक्य होणे नसते. ज्या व्यक्तीचा रागावर ताबा असतो, ज्याचे मन शांत असते, ज्याला प्रत्येक परिस्थितीला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे माहीत असते, अशा व्यक्तीवर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. तर हो, आता शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा अठरावा संकेत.
लक्ष देऊन ऐका भक्त हो, देव आपल्याला त्याच्या खऱ्या स्वरूपात दिसत नाही, परंतु काही लोक असे आहेत ज्यांना देवाच्या बरोबरीने मानले जाते. यापैकी पालक, गुरु आणि ब्राह्मण जर यापैकी कोणीही पूजेदरम्यान तुमच्या घरात प्रवेश केला तर हे खूप शुभ लक्षण आहे, शुभ मानले जाते. त्यांना कधीही तुम्ही रिकामी हाताने घरी पाठवू नका. पूजेदरम्यान जे देवाच्या मूर्तीवरून किंवा पुतळ्यावरून एखादी फूल किंवा माळ तुमच्या जवळ पडली तर ती खूप शुभ लक्षण मानले जाते. यावर असे दिसून येते की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. भक्तो, ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन मी इथे सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हाच आहे. भक्तो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.